बीड जिल्हा गेल्या काही दिवसात चर्चेच्या केंद्रस्थानी असलेल्या बीड जिल्ह्यातून अनेक घटना समोर येत आहेत. बोगस मतदान असेल, जातीय दंगली असतील किंवा रसातळाला गेलेल्या राजकीय घडामोडी, बीड जिल्हा या ना त्या कारणाने बातम्यात, सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. आता नुकत्याच घडलेल्या एका सरपंचाच्या हत्या प्रकरणाने बीड चांगलंच हादरून निघाले. राजकीय क्षेत्रातील जिल्ह्याच्या बड्या नावांचा यात समावेश असल्याने अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. बीड जिल्ह्यातील हे प्रकरण नेमकं काय आहे आणि पोलिसांनी गुन्हा दाखल केलेल्या बबन गिते यांना या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय का, याबद्दलच सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील परळी परिसरातील राजकीय क्षेत्रात चांगलंच नावाजलेलं नाव म्हणजेच बबन गिते. सध्या या नावाने बीड जिल्हा हादरून गेलाय. कारण कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या बबन गितेंवर मरळवाडीच्या सरपंचाची गोळ्या घालून हत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय आहे? तर बीड शहराच्या बँक कॉलनी परिसरात शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मरळवाडी येथील सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. यावेळी त्यांच्याबरोबर असलेले दोन सहकारीही या गोळीबारात गंभीर जखमी झालेत. पैशाच्या व्यवहारातून ही हत्या झाल्याचं प्राथमिकरित्या सांगण्यात येत आहे. त्यामुळे हे सर्व राजकीय सुडाच्या भावनेतून झालं की आणखी काही कारणं आहेत, याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि त्यात बीड जिल्ह्यात जातीय समीकरणावर झालेली निवडणूक ही चर्चेच्या केंद्रस्थानी होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बबन गिते यांनी परळीत होत असलेलं बोगस मतदान देखील समोर आणलं होतं. त्याशिवाय बीड जिल्ह्यातील बहुतांश भागात बबन गितेंना मानणारा मराठा व ओबीसी हा दोन्ही समाज आहे. बबन गिते स्वतः वंजारी समाजाचे असल्याने वंजारी समाजही मोठ्या संख्येने त्यांच्या बाजूने उभा आहे. त्याबरोबरच शरद पवार यांच्या बीडमधील कार्यक्रमात त्यांनी हजारो गाड्या आणून केलेलं शक्ती प्रदर्शन आणि वाढती लोकप्रियता आता त्यांच्या पथ्यावर पडते अशा चर्चा बीडमध्ये सुरू झाल्या. राजकीय क्षेत्रात काम करत असताना कुरघोडी करणारा एखादा नेता अथवा व्यक्ती याला खाली ओढणे किंवा त्याला गोत्यात आणणे असे प्रकार सर्रास घडत असतात. तसाच काहीसा हा प्रकार तर नाही ना, असा संशय देखील राजकीय वर्तुळातील काही लोक व्यक्त करून दाखवतात. आता राजकीय व्यक्तीशी निगडीत घटना म्हणजे त्याचे राजकारणात पडसाद तर उमटणारच. या सर्व प्रकरणावर प्रतिक्रिया देत असताना आमदार रोहित पवार यांनी बबन गिते यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली. त्याशिवाय त्यांनी dhananjay Munde यांचा उल्लेख करत त्यांची राईट हँड आणि लेफ्ट हँड अशा अफरातफरी करण्यात माहीर असल्याची प्रतिक्रिया दिली आणि यामुळे या प्रकरणात बीडच्या बाहेरील चांगल्या पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक करून याचा तपास होणं अपेक्षित असल्याचंही त्यांनी बोलून दाखवले. या सर्व प्रकरणानंतर बीड शहरात मात्र तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. पण एवढं सगळं घडत असताना बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्यासाठी कोणी जाणीवपूर्वक प्रयत्न करतंय की काय असा सवाल देखील उपस्थित होते. एकीकडे dhananjay Munde यांच्या गडाला बबन गिते यांनी यंदा विधानसभेला सुरुंग लावणार असल्याच्या चर्चा सुरू असताना आता एका खून प्रकरणात बबन गितेचं नाव पुढे आल्याने चर्चा तर होणारच.
मुंडे यांचा वर्चस्व मोडीत काढत असल्याने राजकीय आकसापोटी त्यांना या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय अशी चर्चा बीडमधील बबन गिते समर्थक करतायत. तर दुसरीकडे यापूर्वी देखील एका प्रकरणात बबन गिते यांनी जेलवारी केल्याचं म्हणजे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं त्यांच्या विरोधातील लोक बोलत आहेत. या सगळ्या प्रकरणात मात्र बीड जिल्ह्याची मोठी बदनामी होत असताना पाहायला मिळते. राजकीय सामाजिक दृष्टीने महत्त्वाचा समजला जाणारा बीड जिल्हा आता गुन्हेगारीची राजधानी होतोय की काय असं वाटायला लागलंय. आणि एकूणच महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर गेल्या काही महिन्यातील गुन्ह्यांचे आकडे आणि घटना पाहिल्या तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आणि या माध्यमातून गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिला आहे की नाही हा प्रश्न आव असून उभा ठाकलाय. परळीमधील खून प्रकरणात गुन्हा दाखल झालेले व्यक्ती असतील किंवा कारवाई असेल ही राजकीय आकसापोटी किंवा एखाद्याचं वर्चस्व संपुष्टात आणण्यासाठी झाली का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय अशा पद्धतीने राजकीय क्षेत्रात घटना घडत असतील तर महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही, म्हणून अशा घटना टाळण्यासाठी आणि कायद्याचा धाक राहावा यासाठी सरकारने काय पावलं उचलली पाहिजे याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.